नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. भारतीय स्वातंत्र्य दिनाचा 79वा वर्धापन दिन कोरेगावात उत्साहात साजरा. शहर आणि तालुक्यात विविध ठिकाणी ध्वजारोहण. भारत देशाचा 79वा स्वातंत्र्य दिनाचा वर्धापन दिन कोरेगाव शहर आणि तालुक्यात विविध ठिकाणी मोठ्या उत्साहात वातावरणात साजरा करण्यात आला. कोरेगाव येथील मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणात प्रांताधिकारी प्रमोद कुदळे यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण झाले. यावेळी आमदार महेश शिंदे, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, नायब तहसीलदार संदीप चव्हाण, उदयसिंह कदम, सुनीता धिमते, शारदा खाडे यांच्यासह सर्व प्रशासकीय खातेप्रमुख उपस्थित होते. सकाळी 9 वाजून 5 मिनिटांनी ध्वजारोहण झाले. पोलीस उपनिरीक्षक अतुल जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथकाने मानवंदना दिली. त्यानंतर प्रशासकीय इमारतीच्या प्रांगणात स्वातंत्र्य सैनिक, सैन्य दलातील आजी माजी सैनिक व त्यांच्या कुटुंबातील सदस्यांचा आमदार महेश शिंदे यांच्या हस्ते विशेष गौरव करण्यात आला. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील प्रशासकीय कामकाजाबद्दल समाधान व्यक्त करत आमदार महेश शिंदे यांनी तालुक्याचा विकासाचा आलेख उंचावला असल्याचे आपल्या भाषणात सांगितले. यावेळी प्रांताधिकारी प्रमोद कुदळे, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी मनोगत व्यक्त करत कोरेगाव तालुक्यातील प्रशासकीय कामकाजाचा आढावा घेतला. सरस्वती विद्यालयातील उपशिक्षक सुहास गोळे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. निवासी नायब तहसीलदार सुनीता धिमते यांनी आभार मानले. कार्यक्रमात जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, नगराध्यक्ष दीपाली बर्गे यांच्यासह आजी माजी पदाधिकारी, नगरसेवक, कोरेगाव विकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. कोरेगाव दिवाणी व फौजदारी न्यायालयाच्या आवारात प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी चंद्रशिला पाटील, पंचायत समितीमध्ये प्रशासक तथा गट विकास अधिकारी सुप्रिया चव्हाण, नगरपंचायत कार्यालयात नगराध्यक्ष दीपाली बर्गे, शिवतीर्थ हुतात्मा स्मारक रोटरी उद्यान येथे तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांनी ध्वजारोहण केले.
सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. तिरंगा लहराए ऊंचा, बस यही अरमान है. देश की शान, देश की आन, यही हमारी जान है, यही हमारी जान है. माननीय आमदार महेश दादा शिंदे साहेब.
सर्वांना.
स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. या कार्यक्रमासाठी आज उपस्थित व्यासपीठावरील कोरेगाव मतदारसंघाचे माननीय आमदार महेशदादा शिंदे साहेब, त्याचबरोबर कोरेगावचे तहसीलदार साहेब, BDO madam, सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, त्याचबरोबर उपस्थित सर्व कोरेगाव ग्रामस्थ. आजचा दिवस म्हणजे ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणांची आहुती दिली, त्यांच्या त्यागाची, बलिदानाची आठवण करून देणारा हा पवित्र दिवस आहे. त्याचबरोबर स्वातंत्र्य दिनासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिक जसे महात्मा गांधी असतील, सुभाषचंद्र बोस असतील, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, भगतसिंग असतील, यांनी आपल्या स्वातंत्र्यासाठी ब्रिटिशांच्या सत्तेपासून भारत स्वतंत्र करण्यासाठी लढा दिला आणि हा अविरत लढ्यातून 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश स्वतंत्र झाला. या स्वतंत्र झाल्यानंतर स्वातंत्र्यापासूनचे आजचे 78 वर्षामध्ये भारताने अनेक क्षेत्रामध्ये प्रचंड प्रगती केली. त्यामध्ये असेल एक संरक्षण खातं, संरक्षणाबरोबरच कृषी खाते असेल, उद्योग क्षेत्र असेल, विज्ञान तंत्रज्ञान क्षेत्र असेल, या सर्व क्षेत्रामध्ये प्रगती केली आणि त्याचा ठसा या जागतिक स्तरावर आपला ठसा उमटवलेला आहे. त्याचंच उदाहरण द्यायचं असेल तर इस्रो या संस्थेने आपलं चंद्रयान जे काही मोहीम होते ते मोहीम यशस्वी राबवून आपला ठसा किंवा या तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये भारताचा ठसा जागतिक स्तरावर उमटवलेला आहे. घटनेमध्ये मूलभूत कर्तव्य हे 1976 साली घटना दुरुस्ती करून ऍड केलं. त्याचं कारण हेच आहे की आपण सर्व नागरिक ज्यावेळेस मूलभूत हक्काप्रती ज्याप्रमाणे जागृत असतो त्याचप्रमाणे आपली काही कर्तव्य पण आहेत. म्हणजे घटनेनेच आपल्याला भारत देश कसा असावा याबाबत स्वप्न दाखवलेले आहे. जर तुम्ही कर्तव्यामधलं 10वं कर्तव्य पाहिलं तर त्यामध्ये असं उल्लेख केलेला आहे की सर्व व्यक्ती आणि व्यक्ती समूहाने सर्व क्षेत्रामध्ये उत्कृष्टता प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करणे आवश्यक आहे, जेणेकरून आपला भारत देश उत्तरोत्तर प्रगती करत राहील किंवा उच्च स्तरावर सतत पोहोचत राहील. म्हणजे हे कर्तव्य ऍड करण्याचं तेच कारण आहे, कारण आपण आता पाहत आहोत की भारत देश जागतिक महासत्ता बनण्याच्या प्रयत्नशील आहे किंवा जागतिक महासत्ता बनण्याच्या उदय करत आहोत आपण. तर त्यासाठी आपल्याला गरज आहे की सर्वांनी एकत्र येऊन कार्य करण्याची गरज आहे. त्यामुळेच आपण आपल्या कर्तव्याप्रती जागरूक असणे आवश्यक आहे, कारण आपल्याला माहित आहे की भविष्यात अनेक आव्हानं आपल्या देशासमोर येणार आहेत किंवा आपल्यासाठी येणार आहेत. त्या आव्हानावर यशस्वी मात करणं आवश्यक आहे. अशी काही आव्हानं आहेत की समाजामध्ये म्हणजे आपल्याला 1947ला जरी राजकीय स्वातंत्र्य मिळालं असेल तर या राजकीय स्वातंत्र्याबरोबरच आपल्याला आर्थिक आणि सामाजिक स्वातंत्र्यही आवश्यक आहे. त्यासाठी आपण अविरत प्रयत्न करत आहोत. आपणा सर्वांनाच माहीत आहे की या दिवशी म्हणजे हा दिवस यासाठी आवश्यक आहे, कारण या दिवशी आपण भारताच्या भविष्याचा संकल्प करत असतो आणि त्या संकल्पासाठी आपणा सर्वांच्या प्रयत्नाची आवश्यकता आहे. आपल्या देशासमोर मी म्हणालो जे विविध आव्हानं असणार आहेत, त्यासाठी आपल्या व्यक्तिगत स्तरावर सुद्धा त्यासाठी पाठपुरावा करणं आवश्यक आहे. कर्तव्यामध्ये आणखी एक आहे की आपला दृष्टिकोन कसा असावा, तर आपला दृष्टिकोन वैज्ञानिक दृष्टिकोन, त्याचबरोबर मानवतावादी आणि सुधारणावादी दृष्टिकोन असणं आवश्यक आहे, जेणेकरून विकासामध्ये आपल्या आपल्या लेवलला, आपल्या स्तरातून आपला हातभार लागू शकतो. याबरोबर भविष्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणे गरजेचे आहे. तर मी परत एकदा आपणा सर्वांना आमच्या वतीने किंवा कोरेगाव प्रशासनाच्या वतीने या स्वातंत्र्य दिनाच्या शुभमुहूर्तावर असे आवाहन करतो की आपण एक समृद्ध भारत आणि शक्तिशाली भारत निर्माण करण्यासाठी प्रयत्न करूयात. परत एकदा मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. सरांना मी हे सांगू इच्छितो की कोरेगाव प्रशासनाने जसे विविध डिपार्टमेंट आहेत किंवा विविध विभाग आहेत, त्या विभागांनी या 1 जानेवारी 2025 पासून ते आजपर्यंत जे काही उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे त्याबद्दल मी थोडीशी माहिती देऊ इच्छितो. त्यामध्ये सर्वप्रथम महसूल विभागाची माहिती देतो. महसूल विभागाने सर या 1 जानेवारीपासून जवळपास महाराजस्व अभियानांतर्गत 10 शिबिरे आयोजित केली होती. त्यामध्ये विविध दाखले आपण वितरित केले किंवा काही कृषी विभाग असेल, पंचायत समिती असेल, यांच्या विविध योजनांचा आपण लाभ त्या अभियानांतर्गत दिलेले आहेत. तर महसूल विभागाने जवळपास 24,677 असे विविध दाखल्यांचे वितरण केलेले आहे. त्याचबरोबर पुरवठा विभागामार्फत दोन योजना चालवल्या जातात. एक आहे प्राधान्य कुटुंबातील शिधापत्रिका आणि अंत्योदय योजना. यामध्ये सर प्राधान्य कुटुंबामध्ये 1,24,043 एवढे लोकसंख्येला आपण लाभ देतो आणि अंत्योदयमध्ये 4,889 एवढ्या लोकांना आपण लाभ देत आहे. पण या ऑगस्ट 2024 ते ऑगस्ट 2025 मध्ये आपण प्राधान्य कुटुंब योजनेमध्ये 2107 कुटुंबांना आणि त्यामध्ये जवळपास 8,500 सदस्यांना आपण या योजनेमध्ये समाविष्ट केलेले आहे. त्याचबरोबर जे विशेष सहाय्य योजना तहसील कार्यालयामार्फत राबवली जाते, त्यामध्ये संजय गांधी अनुदान योजनेमध्ये यावर्षी 667 लाभार्थ्यांना आपण लाभ दिलेला आहे. श्रावणबाळ योजनेअंतर्गत जवळपास 728 लाभार्थ्यांना आपण लाभ दिलेला आहे. तर एकूण 1395 लाभार्थी यावर्षी आपण त्या लाभार्थ्यांची प्रकरणं मंजूर केली आणि आता सध्या विशेष सहाय्य योजनेमध्ये एकूण लाभार्थी 8265 आहेत. त्याचबरोबर जे शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असतो की शेतरस्ता, यासाठी सुद्धा तहसील कार्यालयामार्फत 45 आदेश या वर्षात पारित केले. त्या 45 पैकी 30 रस्ते आपण खुले करून घेतलेले आहेत. तर हे महसूल विभागाने यावर्षी केलेल्या कामगिरीचा आढावा होता. त्याचबरोबर जे सर्वात महत्त्वाचं जे योजना राबवतो तो डिपार्टमेंट म्हणजे पंचायत समिती. पंचायत समिती अंतर्गत एकात्मिक बाल विकास प्रकल्पांतर्गत दोन योजना राबवल्या जातात. एक म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ज्यामध्ये जवळपास 71,130 महिला लाभार्थी आहेत. त्यांना दरमहा 1500 रुपये त्यांच्या अकाउंटवरती डीबीटीने जमा होत असतात. त्याचबरोबर याच डिपार्टमेंट थ्रू लेक लाडकी योजना आहे, ज्यामध्ये 721 लाभार्थ्यांना किंवा मुलींना यामध्ये लाभ दिलेला आहे, ज्यामध्ये 5000 एवढा आपण आर्थिक लाभ या योजनेअंतर्गत मुलींना देत असतो. त्याचबरोबर पंचायत समिती थ्रू पंतप्रधान मंत्री आवास योजना या योजनेअंतर्गत 2024-25मध्ये 3286 घरकुलांना शासनाने 2 फेब्रुवारी 2025मध्ये मान्यता दिली. त्यामध्ये जवळपास पंचायत समितीने पहिल्या हप्त्यापोटी 15,000 रुपये प्रमाणे जवळपास 4.75 कोटी रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केले आणि जे 134 पूर्ण घरकुल पूर्ण झालेले आहेत अशामध्ये जवळपास 1.5 कोटी लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केलेले आहेत. त्यांच्याच विभागामार्फत एक उमेद नावाची योजना राबवली जाते, ज्यामध्ये मागच्या वर्षीचं टार्गेट आपल्यासाठी होतं जवळपास 55 बचत गट स्थापन करण्याबाबतचं उद्दिष्ट होतं. त्यामध्ये या उमेद संस्थेनी जवळपास 107 बचत गट स्थापन करून त्यांना 55,50,000चा निधी वाटप केलेला आहे. जी सर्वात महत्वाची योजना आणखी याच डिपार्टमेंट थ्रू राबवली जाते ते म्हणजे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. यामध्ये जे काही मनुष्यबळ निर्मितीचं जे उद्दिष्ट होतं ते 1,21,433 इतकी मनुष्यदिन निर्मितीचं उद्दिष्ट होतं. त्यापैकी आपण 1,38,143 मनुष्यदिन निर्मिती केली, म्हणजे जवळपास 113% आपण यामध्ये कामकाज केलेलं आहे. यावर्षी म्हणजे 2025-26 करिता 78,753 मनुष्यदिन निर्मितीचे उद्दिष्ट देण्यात आलेले आहे. त्यापैकी आतापर्यंत आपण 71,848 इतके मनुष्यदिन निर्मिती केलेली आहे. समाज कल्याणमार्फत अनुसूचित जाती, नवबौद्ध घटकांचा विकास करण्यासाठी जवळपास 29 कामे मंजूर होते. त्यापैकी आपले 17 कामे पूर्ण झालेले आहेत आणि 12 कामे प्रगतीपथावर. या योजनेअंतर्गत कॉन्क्रिटीकरण असेल किंवा बंदिस्त गटर बांधकाम असेल, रस्ते खडीकरण यासारख्या यामधून योजना राबवल्या जातात. पंचायत समितीचा जो कृषी विभाग आहे या विभागामार्फत विविध शेतकऱ्यांना आवश्यक असणाऱ्या यंत्रणा पुरवल्या जातात, जसं PVC pipe असेल, विद्युत पंप असतील किंवा बॅटरी प्रेस पंप असतील आणि काही बियाणे असतील, त्या बियाण्याचा पुरवठा करण्यात येतो. परत एकदा मी स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेतृत्वाखाली प्रांत कार्यालय आणि त्याचप्रमाणे पंचायत समितीच्या माध्यमातून ज्या विविध विकास योजना राबवल्या जातात त्याच्याबद्दलचा आढावा आपण घेतलेला आहे. यानंतर संपन्न होतोय प्रमुख अतिथींचा सन्मान सोहळा. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय नामदार महेशदादा शिंदे साहेब यांचा सन्मान माननीय प्रमोद कुदळे साहेब यांच्या हस्ते होतं. साहेबांना विनंती आहे या शिंदे साहेब कोरेगावचा कायापालट करण्यामध्ये फार मोठा सहभाग. यानंतर धन्यवाद. यानंतर सन्मान स्वीकार
आणि कोरेगाव तालुक्यातील सगळ्या जनतेला भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या वर्धापन दिनाच्या या ठिकाणी खूप शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला उपस्थित असणारे या कोरेगाव तालुक्याचे प्रशासकीय प्रमुख प्रांताधिकारी साहेब प्रमोदजी दुधे, तहसीलदार संदीपजी गोरे, आमचे मार्गदर्शक उदयजी बर्गे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुलदादा बर्गे, राजाभाऊ बर्गे, निलेशजी यादव, संजयजी काटकर, रमेश अप्पा माने, या कार्यक्रमाला विशेष करून उपस्थित असणाऱ्या आमच्या गट BDO madam Supriyaji Chavan, गट शिक्षण अधिकारी मुदिताजी मोरे, अभियंता मुल्ला मॅडम, नवीनच जॉईन झालेले API Gudhe साहेब, उपयंता PWDचे पाटील साहेब, सर्व नगरसेवक, नगरसेविका, तसेच सुनीलजी निलाम आणि ज्येष्ठ नागरिक माझे मार्गदर्शक सोपानराव कोंगरी, भगवानराव तांबे, सर्व या कार्यक्रमाला उपस्थित असणारे आमच्या स्वातंत्र्य सैनिकांच्या वीरमाता, सर्व पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आपल्याला स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतानाच ज्या हुतात्म्यांमुळं, ज्या स्वातंत्र्य सैनिकांमुळं या देशाला खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य 15 ऑगस्ट 1947 रोजी मिळालं, त्या सर्वांना स्मरण करून त्यांना विनम्र अभिवादन करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. दरवर्षी आपण आपला स्वातंत्र्य दिन साजरा करतो. त्याच्या पाठीमागचा उद्देश म्हणजे स्वातंत्र्य मिळालं, ज्यांनी प्राणांची आहुती दिली त्यांना स्मरण करणं आहेच, पण त्याबरोबर ज्यांनी स्वातंत्र्य टिकवलं, जे आज आंतरराष्ट्रीय सीमेवरती या देशातल्या नागरिकांचं आणि या देशाच्या भूमीचं संरक्षण करण्यासाठी रात्रंदिवस सियाचीन सारख्या -40 डिग्रीला सुद्धा या ठिकाणी जे काम करतायत, स्वतःचं रक्त सांडतायत, त्या सैनिकांचं सुद्धा आज या ठिकाणी स्मरण करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि जे आज हा देश पुढे नेण्यासाठी अहोरात्र काम करतायत, त्याही सर्वांचं या ठिकाणी त्यांचंही मनोबल वाढण्यासाठीचा हा स्वातंत्र्य दिन अत्यंत महत्त्वाचा आहे. प्रांताधिकारी प्रमोद कुंद्रे साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की आपला देश कसा होता आणि आपण कसा केला आणि आपलं व्हिजन काय पाहिजे. आपला देश हा किंवा आपली संस्कृती ही जगातली सर्वश्रेष्ठ संस्कृती आहे. मागच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आपण काही गोष्टी, संकल्प या ठिकाणी सोडले होते. संपूर्ण देश आज एका दृष्टीनं, वैज्ञानिक दृष्टीनं प्रगतीकडे चाललोय. भौतिकदृष्ट्या देश हा फार पुढे चाललेला आहे, पण ते करत असताना ज्या पंचमहाभूतापासून हे मानवी शरीर बनलेलं आहे किंवा माणसाचं जीवन हे ज्या गोष्टीवरती अवलंबून आहे, त्यामध्ये पाणी, हवा, पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश, हे पंचमहाभूत आज प्रचंड मोठ्या प्रमाणावरती प्रदूषणाचा विळख्यात सापडत आहे आणि त्याचा परिणाम मानवी आरोग्यावरती फार मोठ्या प्रमाणावरती होतोय. याचाच विचार करून आज आपण कोरेगाव मतदारसंघामध्ये काम करतोय. आपलं प्रथम काम या कोरेगाव मतदारसंघामध्ये माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं सगळ्या गावचे सरपंच असतील, सगळ्या गावचे प्रमुख असतील, येथले नागरिक असतील, यांच्या सगळ्यांच्या मदतीनं आज कोरेगाव मतदारसंघामध्ये 90% गावामध्ये कॉन्क्रिटीकरण आणि अंडरग्राऊंड गटर्स पूर्ण केली. आणि आपण पाहताय, परवा मी कोरेगावमध्ये आलो होतो, त्याला काही डॉक्टर मला भेटले, मला म्हणाले, साहेब आज मागच्या एक 3-4 वर्षापूर्वी ज्या पद्धतीनं आमचा धंदा होता तो गेलेला आहे म्हणाले, परंतु आम्हाला त्याचं वाईट वाटत नाही म्हणाले. राहुल दादा होते तिथे, आम्हाला वाईट वाटत नाही ह्या गोष्टीचं. ते म्हणाले, आम्हाला आनंद वाटतो की यंदा डेंग्यूचे फक्त 20च रुग्ण आज आमच्याकडं संपूर्ण कोरेगावात ॲडमिट आहेत. हे आपल्या प्रशासनाच्या आणि आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने एक आनंदाची गोष्ट आहे. लक्षात, संपूर्ण अंडरग्राऊंड गटर झाली. कोरेगाव शहरामध्ये तुम्ही पहा, 90% आज अंडरग्राऊंड गटर झालेत की ज्याच्यामुळं आज डेंग्यूचे साथच कुठे येणार नाही किंवा डासाची उत्पत्ती होणार नाही, माशीची उत्पत्ती होणार नाही, साथीचे रोग होणार नाही. याच्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करतोय. आणि हे सगळं करत असताना, जे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करत असताना लोकांना खूप त्रास होत असतो आणि त्याला आपण निश्चित या ठिकाणी मान्यच केलं पाहिजे.
कोरेगावकरांनी गेले 3 वर्ष किंवा 4 वर्ष प्रचंड त्रास सहन केला, हे मला माहिती आहे. परंतु एखादी चांगली गोष्ट घडण्यासाठी लोकांचा सहभाग हा फार महत्त्वाचा असतो. आपण ज्या वेळेला कामं चालू करतो त्यावेळेला खोदलेलं असतं, पाईपलाईन तुटलेले असतात, आपल्याला दूषित पाणी पुरवठा होत असतो, कारण त्या पाईपलाईन कुठेतरी गटाराला जॉईन झालेले असतात, कुठेतरी पाणी त्याच्यात जात असतं. परंतु या सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्यानंतर ज्या गोष्टी घडतात त्या 100 वर्ष टिकणाऱ्या असतील. पुढचे 100 वर्ष पुन्हा आपल्याला काही बांधायची गरज लागणार नाही, अशा पद्धतीची वाटचाल आपण या ठिकाणी करतोय. लोकांना होणारा त्रास त्याबद्दल आम्ही प्रशासन, आम्ही सगळे दिलगिरी व्यक्तच करतोय, परंतु एक शाश्वत असं इन्फ्रास्ट्रक्चर आपण या ठिकाणी उभं करतोय. कोरेगाव तालुक्यामध्ये आपण पाहताय, देऊरपासून ते कोरेगावपर्यंतचा रस्ता, या रस्ता हा पूर्वीच्या काळामध्ये कधी झाला होता, अगदी 1600 साली, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जसा होता त्याच्यावरती फक्त डांबर टाकायचं काम झालं. आता नवीन पद्धतीच्या टेक्नॉलॉजी आल्या, ज्याच्यामध्ये आपण अपघात रोखू शकतो, ज्याच्यामध्ये आपण लोकांचा वेळ कमी करू शकतो आणि त्याच्यामध्ये आपण आपलं इंधनाची पर्यायानं देशाची चांगली मोठी आर्थिक बचत करू शकतो. अशा पद्धतीचे रस्ते बांधायचं काम आपण या ठिकाणी घेतले. जे रस्ते समतल आहेत त्यामुळे आपण रस्ते खोदायचं काम केलेलं आहे, लोकांना त्रास होतोय, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत, परंतु या गोष्टी काही काळासाठी आपण सहन कराव्यात अशी आपण सर्वांना विनंती करतो. याचबरोबर मागच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी एक संकल्प केला होता. तो संकल्प सरांनी आत्ता सांगितलं, हरित कोरेगाव घडवायचं. ज्या वसुंधरेनं आपण जगामध्ये एकमेव देश असेल जो या मातृभूमीला आई म्हणतो, आपण आपल्या भूमीची आईच्या बरोबर तुलना केलेली आहे. आईनं जन्म घातला, परंतु संगोपन आणि पालन या भूमीनं केलं. तिनं जर मला दिलं नसतं तर मी मोठा झालो नसतो आणि जग बघू शकलो नसतो. एवढं सुंदर जग, एवढा सुंदर निसर्ग द्यायचं काम, एवढी जैवविविधता द्यायचं काम ज्या मातेनं केलं, त्या भूमातेचं संरक्षण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. आणि यासाठी मी अभिमानानं सांगतो, माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि इथल्या जनतेचं, प्रशासनाचं आणि स्पेसिफिकली आमचे गट विकास अधिकारी सुप्रिया चव्हाण मॅडमचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या ठिकाणी अभिनंदन करतो की 70,000 झाडाचा संकल्प आता पूर्ण झाला. आपलं टार्गेट 2 लाख झाडांचं होतं, त्यातली 70,000 झाडं या कोरेगाव मतदारसंघामध्ये लागून निघाली. आपल्याला अजून मोठ्या प्रमाणावरती काम करायचं आहे. एका बाजूला आपण पंचमहाभूताच्या जवळ गेलो पाहिजे, निसर्गाच्या जवळ गेलो पाहिजे. आपलं आयु आरोग्य वाढवण्यासाठी, आपलं भविष्य घडवण्यासाठी आपण निसर्गाच्या जवळ जाणं अत्यंत, आपला वैज्ञानिक दृष्टिकोन पाहिजेच, पण वैज्ञानिक दृष्टिकोन करत असताना जे ऊर्जा स्रोत जे या पृथ्वीला, या भूमीला पूर्ण नष्ट करण्याच्या मार्गावरती आहे, त्या ऊर्जा स्रोतांना अल्टरनेटिव्ह एनर्जी सेक्टरमध्ये प्रचंड काम करण्यासाठी आपण या ठिकाणी कार्य केलं पाहिजे. आणि जे फॉसिल फ्युएल आहे, त्या फॉसिल फ्युएलपासून आपल्याला रिन्युएबल एनर्जीसाठी, ज्यामध्ये आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली हे राज्य सोलार एनर्जीकडे या ठिकाणी पावलं टाकतंय, दमदार पावलं टाकतंय. देशातलं सर्वात मोठं राज्य असेल जे शेतकऱ्यांची 100% लागणारी वीज ही सूर्यप्रकाशावरती आधारित करणारं हे देशातलं प्रथम राज्य हे महाराष्ट्र सरकार असेल, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान असेल. आपलं राज्य खूप चांगल्या पद्धतीनं या स्वातंत्र्याच्या काळामध्ये या ठिकाणी काम करत आहे. एका बाजूला ऊर्जेच्या क्षेत्रामध्ये चांगलं काम केलं जात आहे. आज इलेक्ट्रिक व्हेकल्स फार मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी येत आहेत आणि पर्यावरणाचा ऱ्हास थांबतोय. आज जर पुढची पिढी चांगली करायची असेल, ज्या पद्धतीनं आपण आज संस्कार पिढीवरती करण्याचं स्वप्न आपण पाहिलं, त्याचीही सुरुवात आपण गट शिक्षण अधिकाऱ्यांना सूचना देऊन पंचायत समितीच्या माध्यमातून आज मुलांवरती संस्कार करण्यासाठी प्रत्येक शाळामध्ये कार्यक्रम राबवतोय. त्याचबरोबर जे राहिलेले 1,30,000 जे वृक्ष आहेत, ते वृक्ष लावण्याचं सुद्धा काम आज महसूल विभागानेही पुढाकार घेऊन या ठिकाणी केलं पाहिजे. आपल्या पुढच्या पिढ्या जगवायच्या असतील तर आपलं निसर्गाचं या ठिकाणी आपण जतन केलं पाहिजे. याचबरोबर पुढचा एक संकल्प केला होता, टक्के कोरेगाव मतदारसंघ हा आपण सिंचनाखाली आणणार. हा लवकरात लवकर पूर्णत्वास होण्याच्या मार्गावरती आहे. MWRRAची परवानगी मिळाल्यानंतर रामोसवाडीपासून भाडव्याकडे जाणारं पाणी आणि कोरेगाव उत्तरचा भाग हा 12 महिने बागायत होण्याचं जो आपलं स्वप्न आहे, ते एक महिन्यामध्ये आपल्याला कामाला सुरुवात होताना दिसेल. एवढं प्रचंड काम आज आपण या ठिकाणी सिंचनाचं या ठिकाणी करतोय. हे सगळं करत असताना एका बाजूला शेतकऱ्यांसाठी काम करतोय, दुसऱ्या बाजूला लोकांना आरोग्य चांगलं राहण्यासाठी काम करतोय. आरोग्यासाठीचं एक फार सुंदर असं निवेदन आता भोतालजी नावाच्या पत्रकारांनी मला दिलंय, मी त्यांना सांगू इच्छितो. आपण 50 बेडचं ट्रॉमा सेंटर हे आपल्या या आपलं जे उपजिल्हा रुग्णालय आहे त्याच्या शेजारी बांधतोय. त्याची आत्ता लवकरच राज्य सरकार घोषणा करेल. ॲक्सिडेंट झाल्यानंतर प्रथम ट्रॉमा सेंटर जे लागतं, अद्ययावत असं 50 बेडचं ट्रॉमा सेंटर हे आपल्या कोरेगाव शहरामध्ये पुढच्या 2 वर्षामध्ये उभं राहून पूर्ण झालेलं आपल्याला दिसेल. हे आरोग्याच्या विभागामध्ये काम करत असताना दुसरं एक फार महत्त्वाचं शिक्षण विभागात काम करत असताना मी अभिमानानं सांगेन, या सातारा जिल्ह्यातली सगळ्यात जास्त स्मार्ट स्कूल योजना ही कोरेगाव मतदारसंघामध्ये राबली आणि त्याच्या माध्यमातून सगळ्या शाळा या अद्ययावत करतोय. खाजगी शाळांपेक्षा सुंदर असा आपण या ठिकाणी मराठी शाळांची कामं चालू केलेली आहेत. त्याच्या इमारती खूप सुंदर उभ्या राहत आहेत. मुलांची एज्युकेशनची या ठिकाणी जे पातळी आहे ती वाढवायचं काम या ठिकाणी आपण करतोय. शिक्षण क्षेत्रात काम करतोय, आरोग्य क्षेत्रात काम करतोय. त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे जे गरीब लोक आहेत, जे डाऊन प्रॉडक्ट आहेत, त्यांच्यासाठीच्या प्रभावी योजना राबवण्याचं काम आपलं प्रशासन करत आहे. त्याच्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेचं काम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात प्रभावीपणे तहसीलदार संगमेशजी कोडेंनी या ठिकाणी राबवलं, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर आज आपले एक जवळचे भायके दादा, त्यांच्या घरावरती झाड पडलं. आजपर्यंत कधी अशा पद्धतीची मदत सामान्य शेतकऱ्याला कधी मिळाली नव्हती, पण मदत आणि पुनर्वसन विभागाच्या मार्फत ही मदत द्यायला आपण यशस्वी झालो. त्याचबरोबर जे आमचे शेतकरी बांधव आहेत, कुणाचा कुठं ॲक्सिडेंट झाला, काय झालं, तर अशाही लोकांना आज 2 लाख रुपये प्रमाणे सगळ्यांना मदत द्यायला आपण या ठिकाणी यशस्वी झालो. मी पुन्हा एकदा माझ्या प्रशासनाचे प्रमुख प्रमोदजी गुजरे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, सगळ्या डिपार्टमेंटचे प्रमुख यांचं या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. हे राष्ट्र बलशाली व्हावं, हे राष्ट्र संस्कारक्षम व्हावं, यासाठी आपण सगळ्यांनी या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदींच्या माध्यमातून या ठिकाणी दमदार वाटचाल करावी असं आपणाला आवाहन करतो. मी या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच बनला भारत देश महान. आयुष्य सुंदर आहे, पण त्याची किंमत स्वातंत्र्याशिवाय कळत नाही. देशाच्या स्वातंत्र्यासाठी ज्यांनी प्राण वेचले त्यांना माझे शतशः नमन. स्वातंत्र्याचे खरं तर आभार मानायचे नसतात. स्वातंत्र्य दिन साजरा करणं हे आपल्या प्रत्येकाचं कर्तव्यच आहे. आपल्यातील आपुलकी, जिव्हाळा सगळ्यांमध्ये कायम राहावा म्हणूनच हा आजचा आभाराचा खटाटोप. आजचे प्रमुख पाहुणे महेशदादा शिंदे हे आज आपल्या इथे उपस्थित राहिले. त्यांनी आपल्या बहुमूल्य विचार आपल्यासमोर मांडले. दादा, खरं तर आपण आलात आणि आपल्या आमच्या कार्यक्रमाची या सर्व शोभा वाढवली, याबद्दल आपले खूप खूप आभार. आपले प्रांताधिकारी माननीय प्रमोदजी गुदरे, तहसीलदार संगमेशजी कोडे यांचेही मी आभार मानते. अन्यायाचा प्रतिकार करण्याचं बळ लाभण्यासाठी, सत्कर्म करण्यासाठी ज्येष्ठांचं मार्गदर्शन हवं असतं. आज उपस्थित स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणाची बाजी लावून आपणास स्वातंत्र्य मिळवून दिले, त्यांच्या ऋणातून फिटणे नाही. आज इथे सर्व स्वातंत्र्य सैनिक, शहीद जवान, त्यांची पत्नी, कुटुंबीय, आजी माजी सैनिक प्रथम इथे हजर राहिले याबद्दल मी आपले मनापासून आभार मानते. सुंदर असे राष्ट्रगीत आपल्यासमोर सादर केलं याबद्दल मॉडर्न न्यू इंग्लिश स्कूलचेही मी आभार मानते. आज व्यासपीठावर उपस्थित राहुलजी बर्गे, जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष, राजाराम बर्गे, प्रथम नगराध्यक्ष, नगरपंचायत कोरेगाव, माननीय सौ दीपाली बर्गे, नगराध्यक्ष, नगरपंचायत कोरेगाव, निलेश यादव, अध्यक्ष कोरे. आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली ते आजचे सूत्रसंचालक गोळे सर यांनी, याबद्दल मी त्यांचे आभार मानते. उपस्थित सर्व अधिकारी पदाधिकाऱ्यांच्या सहाय्यानेच हा कार्यक्रम पार पडला. गेले 2 दिवस उपविभागीय अधिकारी कार्यालय आणि तहसील कार्यालयातील कर्मचारी खूप प्रयत्नांनी आजचा हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. तर आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचे मी खूप आभार मानते.